नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण SYBA या जनरल 2च्या तासाला आज कादंबरी संदर्भातली जे काही कथानक आहे ते पाहणार आहोत. आपल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक बनकर सर. आज आपण रारंग ढांग या कादंबरीचे जे काही कथानक आहे तर त्या कथानकाचे संदर्भ आपण समजून घेणार आहोत, त्याचा आशय आपण बघणार आहोत. पाठीमागच्या तासाला आपण कथानक बघितलं भाग 1 मध्ये आणि उरलेलं जे काही कथानक आहे ते ह्या तासाला आपण सध्या कथानक आणि त्याचा आशय आपण बघणार आहोत. तो सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. <coughs> कादंबरीचे जे काही नायक आहे विश्वनाथ, तर हे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील आंबेरी गावातील एका शिक्षकाचे पुत्र आहेत. तर विश्वनाथ हा जेव्हा इंजिनियर झाला त्यामुळे सुरुवातीला नोकरीसाठी गाव सोडून मुंबईला जातो. तिथे मुंबईला चांगल्या पगाराची नोकरी मिळते, पण पैसा कमवणे हे त्याचं उद्दिष्ट नसल्याने त्याने बॉर्डर रोडवरती जे काही हिमालयामध्ये रस्ते बांधण्याचं काम आहे ते स्वीकारलेलं आहे. या कामातून आपल्या हातातून काहीतरी नवनिर्मिती होईल, तयार झालेल्या रस्त्याच्या लोकांना उपयोग होईल असा त्याचा प्रामाणिक हेतू असल्याचे या कादंबरीतून दिसते. आपल्या वडिलांच्या रक्ताचा, विचारांचा आणि कृतीचा वारसा घेऊन तो रारंग ढांगच्या परिसरात कार्य करताना दिसतो. विश्वनाथची चिकाटी जबरदस्त आहे. तो हिमालयातील रारंग ढांगच्या कोपरानकोपरा न्याहाळत असतो, निरीक्षण करत असतो. त्याला खात्री होती की रारंग ढांगचा परिसर त्याच्याशी बोलेल आणि राकट आणि अशा परिसरातून त्याला रस्ता बांधण्याचा मार्ग सापडेल. त्यासाठी तो सातत्याने रारंग ढांगच्या परिसरावरून नजर फिरवत राहतो, टेलिस्कोपमधून तासनतास पाहत राहतो. मात्र रारंग ढांगच्या परिसराचा त्याला अंत लागत नाही. त्यामुळे रारंग ढांगच्या परिसराला <clears throat> संपूर्णपणे पाहण्याची विश्वनाथ आपल्या साथीदारांसोबत सतलज नदीच्या पलीकडे जाऊन रारंग ढांगच्या कड्यासमोर उभा राहतो. तेव्हा लेखक रारंग ढांगचे वर्णन करताना म्हणतो, रारंग ढांग उभा आडवा पसरलेला बलदंड पहाड आणि त्याच्यासमोर उभा असलेला टीसभर माणूस, अशा प्रकारचं वर्णन कादंबरीमध्ये आलेलं आहे. म्हणजे निसर्गासमोर तसा माणूस छोटा आहे, पण जरी तो छोटा असला आणि त्याला महत्त्वाकांक्षा असली तर तो महत्त्वाकांक्षांच्या जोरावरती आपलं ध्येय निश्चितपणे मिळवू शकतो, असा एक आशावाद या कादंबरीतून सांगितलेला आहे. विश्वनाथ आपल्या कामाशी प्रामाणिक आहे, त्यामुळे तो सिव्हिल इंजिनिअरिंग असूनही आपल्याला आपल्या कामामध्ये तो झोकून देण्याचं काम करतो आहे, <coughs> प्रामाणिकपणे काम करतो आहे.
रारंग ढांगचा संपूर्ण परिसर पाहण्यासाठी तो सतलज नदी ओलांडतो, ढांगच्या परिसरासमोर उभा येऊन राहतो आणि त्याने त्या सगळ्या गोष्टींचा एकंदर म्हणजे ज्याला म्हणतो आपण निरीक्षण करून तो त्याच्या आकृत्या काढतो, चित्र तयार करतो आणि त्याचे ते पुढचे जे प्लॅनिंग असतील, आराखडे असतील, तर ते सगळे आराखडे ते तयार करून त्यानुसार ते त्यांचं काम पुढे चालू असतानाच आपल्याला लक्षात येतं. <coughs> विश्वनाथने रस्ता बांधण्यासाठी आधी इनिशिएटिव्ह घेऊन सर्वे केला आहे, कॉम्प्रेसर मागून सॉईल सॅम्पल घेतलेले आहे, सविस्तर रिपोर्ट तयार केला आहे. हे सर्व करत असताना आपले वरिष्ठ अधिकारी मेजर बांबा यांना विश्वासात घेऊन विश्वनाथ माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मात्र सिव्हिल ज्युनियर इंजिनियरच्या मार्गदर्शनापेक्षा मेजर बांबा यांना सैन्यातील शिस्त महत्त्वाची वाटते आणि त्यामुळे मेजर बांबा विश्वनाथला म्हणतात, इंजिनिअरिंगचं ज्ञान आणि तेथल्या निसर्गाचा लहरीपणा सैन्यातील शिस्त त्यापेक्षा मला महत्त्वाची वाटते. हे काम पूर्ण करण्याच्या तारखा ठरलेल्या असतात, तशा या चीफ इंजिनियर आणि आर्मी कोर कमांडरला कळवलेल्या असतात. त्या तारखांप्रमाणे काम पूर्ण करण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे मेजर बंबा आर्मीमधील शिस्तीला महत्त्व देतात आणि यातून लेखकाला आर्मीमधील काटेकोर नियमांचे पालन करणाऱ्या अधिकाऱ्यांचे व्यक्तिचित्र तिथं रेखाटलेलं आपल्या लक्षात येते. <coughs> लेखक टास्क फोर्स हेडक्वार्टर या परिसराचं वर्णन करताना म्हणतो की हा परिसर अत्यंत गजबजलेला आहे, मात्र बाहेरून पाहणाऱ्याला अजिबात तसे वाटत नाही. रामपूर बुशायरपासून पुढे फॉरवर्डचा परिसर सुरू होतो. या परिसरात जाण्यासाठी पास काढावा लागतो. या भागामध्ये राहणारे अनेक लोक आपले दैनंदिन गरजांसाठी रामपूरवर अवलंबून असतात. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी चेकपोस्ट असल्याने बस थांबवून पास चेक केले जातात. त्यामुळे बॉर्डर रोडच्या <coughs> लोकांचा यामध्ये बराच वेळ जातो. 100 मैलांच्या परिसरामध्ये 15 ते 20 हजार लोक काम करताना दिसतात. इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट सुरू असून त्यावर कोटी रुपये खर्च केला जात असल्याची माहिती लेखक सांगतो. या परिसरात काम करणाऱ्या माणसांना रोजच अपघाताला सामोरे जावे लागते. या ठिकाणी कधी कधी गाडी कड्यावरून कोसळते, याचे कोणाला तसं काही आता आश्चर्य वाटत नाही, <coughs> कारण तो त्याच्या जगण्याचा एक भाग झालेला आहे. आपल्या जन्माबरोबर मृत्यू देखील आलेला आहे. त्यामुळे जन्म आणि मरण याकडे लेखक तटस्थपणे पाहताना दिसतात. तसेच आर्मीमधील खडतर वास्तव जीवनाचे दर्शन आपल्याला याच्यातून घडतं. लान्स नाईक सर्जेराव गायकवाड याला आपल्या आजारी आईला भेटायचं आहे, घरी जायचं आहे, मात्र त्याची रजा नामंजूर केली जाते आणि रजेचा अर्ज मंजूर केला नाही तरी पण तो आपलं काम प्रामाणिक इतबारे करताना दिसतो.
अशी एकंदर सगळी परिस्थिती आहे. वरिष्ठ अधिकारी भावनांचा विचार करत नाही आणि गावाकडे जी आई आजारी आहे तर ती आपल्या मुलाच्या वाटेकडे डोळे लावून बसलेली आहे. त्यामुळे सर्जेराव मनातून अगदी अस्वस्थ झालेला आहे. घरी आजारी आईची सेवा कोण करत असेल, स्वयंपाक कोण करत असेल, औषध कोण आणत असेल, असे प्रश्न त्याच्या मनाला सतावतात. <coughs> त्याच्या मनाला टोचणी लागलेली आहे. पण आर्मीमधील माणसाची वेदना व्यक्त करताना लेखक सांगतो की सैन्यातील माणसाचे दुर्दैव असे असते की त्याला कधी आनंदाच्या किंवा दुःखाच्या प्रसंगी कुटुंबातल्या कोणाला साथ देता येत नाही. सणासुदीला सुद्धा गोड पदार्थाचे घास त्याच्या आठवणीने घरच्यांच्या घशाच्या खाली जात नाही. अशा प्रकारचे संदर्भ याच्यामधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुःखाच्या प्रसंगी डोळ्यामधून ओघळणाऱ्या धारा त्यांना स्वतःच्या हाताने पुसावे लागतात. अशा स्वरूपाचे वास्तव चित्र आर्मीमधील माणसांचे आहे. हा पण एक संदर्भ या कादंबरीतून रेखाटलेला आहे. एका साईडला देशावर प्रेमाखातर आणि रोजीरोटीच्या हेतूने तरुण मुले आर्मीमध्ये भरती होतात, मात्र तेथील कडक शिस्तीमुळे तसेच काही अधिकाऱ्यांची मर्जी न सांभाळल्यामुळे त्यांना विनाकारण रोषाला सामोरे जावं लागते. याचं चित्रण सुद्धा याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. <coughs> एकंदर या सगळ्या गोष्टींवरती वाचत असताना, बघत असताना एक वास्तव सत्य आपल्याला कादंबरीमधून जाणवतं. सर्जेराव गायकवाड यांनी आपल्या आईला म्हणजे काशी यात्रेचे दर्शन घडवतो असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण काशी विश्वेश्वराचे देऊळ, <coughs> बिर्ला मंदिर, हनुमान मंदिर असे अनेक मंदिरं त्यांनी तिला दाखवलेले असतात. त्याचबरोबर भारतमातेचे मंदिर देखील त्यांनी दाखवलेले असतात. त्यामध्ये जमिनीवर सबंध भारताचा एक मोठा खोदलेला नकाशा असतो. त्यात भारतमाता सुपीक बनवणाऱ्या नद्या, गंगा यमुनेच्या ह्या काही जे काही सपाट प्रदेश असतात ते सगळे संदर्भ, म्हणजे तो जो नकाशा बनवलेला असतो त्याच्यावरती हे सगळे संदर्भ, सगळ्या पर्वतरांगा किंवा मग नद्यांचे सगळे संदर्भ असतात, सगळ्या राज्यांच्या सीमा असतात, हे सगळे संदर्भ तो तिथं आईला दाखवतो. आणि यामधून आई आणि मुलाचा यांच्या नात्यावरती लेखकाने प्रकाश टाकलेला आहे. एका साईडला मातृप्रेम आहे आणि दुसऱ्या साईडला देशप्रेम आहे. अशा द्वंद्वामध्ये अडकलेला गायकवाड, सर्जेराव गायकवाड याची परिस्थिती तिथं चित्रित केलेली आहे. रारंग ढांगच्या परिसरामध्ये रस्ते बांधण्यासाठी जितका वेळ द्यावा लागतो तेवढाच वेळ सर्वेसाठी आणि प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यासाठी द्यावा लागतो. कितीतरी तज्ज्ञ माणसांच्या विविध चाचण्या करण्यासाठी दिवस दिवस तिथं जातात आणि त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कामं असतात. पण एवढं सगळं करूनसुद्धा समाधानकारक त्यांना ते रिपोर्ट तयार करता येत नाही. अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतात. जे काही रस्ते त्यांनी बांधलेले असतात बऱ्याच ठिकाणी ते वाहून जाणार नाही किंवा ते खचणार नाही याची पण त्यांना काळजी घ्यावी लागते. आणि ह्या सगळ्या बॉर्डर रोडवरती काम करताना, रस्ते बांधताना या सगळ्या समस्या, संदर्भ आणि वास्तव चित्रण त्यांनी केलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहताना हिमालयाच्या दुर्गम भागातील रस्ते म्हणजे केवळ दोन बिंदूंना जोडणारे अंतर नाही, तर ते उंच सखल परिसरातील <coughs> मारलेली ती एक रेघ नव्हे, ती सैन्याच्या वाहतुकीची केवळ एक सोय नसून हिमालयाच्या दुर्गम परिसरात आजवर उपेक्षित असलेल्या लोकांना सुधारणांशी जोडणारी एक साखळी आहे. विज्ञानाच्या साहाय्याने या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे एक साधन आहे. कारण रस्त्याच्या माध्यमातून माणसाच्या आशा, आकांक्षा, शिक्षण आणि ज्ञान प्रवाही होत असतं. अशा स्वरूपाचा मूल्यात्मक विचार लेखकाने या ठिकाणी मांडलेला आहे. रारंग ढांगच्या कड्याकपारीतील रस्ते इथल्या उपेक्षित माणसांपर्यंत पोहोचण्याची एक नवी वाट ठरू शकते असे लेखकाला वाटते. हिमालयातील प्रतिकूल हवामानात आपल्या बायका मुलांपासून दूर राहून इथली माणसं रात्रंदिवस काम करतात, प्रसंगी जीव धोक्यात घालतात आणि ते काम वेळेत पूर्ण करतात. मात्र त्यांना याचा योग्य मोबदला दिला जात नाही याची खंत देखील लेखकाने व्यक्त केलेली आहे. <coughs> एकंदर या सगळ्या गोष्टींचा विचार करताना माणूस किंवा वाचक 100% विचारप्रवण होतो. पुढे अशी एक घटना घडते की रस्त्याच्या काम चालू असतं, रस्त्यावर दगडी छत कोसळल्याने दगडांच्या ढिगाऱ्याखाली सर्जेराव गायकवाड आणि 6 गुरखे गाडले जातात. त्यामुळे विश्वनाथ मेहेंदळे मनामधून अस्वस्थ झालेले आहे. खरे तर त्याला रस्त्याच्या कडेला हुतात्म्यांची थडगी नको होती, मात्र निसर्गाच्या पुढे माणूस हतबल असतो. निसर्गावर विजय मिळवण्याच्या चाललेला हा प्रयत्न केविलवाणा असल्याचे लेखकाने सांगितलेले आहे. 6 गुराखे मेल्याने त्याचे दुःख बहादूर पचू शकला नाही आणि मेलेल्या गुराख्यांच्या बायका मुलांना मी कसं तोंड दाखवू असं म्हणत त्याने सतलज नदीमध्ये उडी घेतली आणि आत्महत्या केली. ही गोष्ट खऱ्या अर्थाने मनाला चटका लावते. गरीब कष्टकरी माणसांच्या वाट्याला आलेली हा अगतिकता मनाला अस्वस्थ करणारी आहे. रारंग ढांगच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी सर्जेराव गायकवाड आणि 6 गुराखे मरण पावले त्या ठिकाणी याने आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने रस्त्याच्या कडेला सतलजच्या बाजूस सिमेंट कॉन्क्रीटचे 8 खांब उभारलेले आहेत. एक एक खांबावर लान्स नाईक सर्जेराव गायकवाड, सरदार बहादूर आणि अपघाती मृत्यू पावलेल्या गुराख्यांची नावं, त्याची तारीख वगैरे तिथं लिहिलेली आहे. मात्र हे सर्व करत असताना लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेतलेली नसल्याने व सरकारी मालमत्तेची अफरातफर आणि स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर या आरोपावरून लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे यांना अटक करून त्याच्यावर कोर्ट मार्शल करण्यात येते. म्हणजे बघा मुलांनो, की जे माणसं इथं शहीद झालेले आहे <clears throat> त्यांचे त्यांनी खांब उभे केले, तिथला जो काही सिमेंट कॉन्क्रीट असेल त्यासाठी त्यांनी वापरलं, एक चांगल्या भावनेतून त्यांनी काम केलं, पण वरती परवानगी घेतली नाही, अधिकाऱ्याला विचारलं नाही, म्हणून यांच्यावरती गुन्हे दाखल केले आणि याच्यावर कोर्ट मार्शलपर्यंत वेळ आली. म्हणजे इथं भावना, संदर्भ, माणूस इथं महत्त्वाचा नसून बाकीच्या कुठल्या कुठल्या गोष्टीला महत्त्व आहे हे एक वास्तव गोष्ट आपल्याला कळते. लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे हा साचेबद्ध काम करणारा इंजिनियर नसतो, त्यामुळे तो आर्मीच्या शिस्तीत बसू शकत नाही. कोर्ट मार्शल झाल्यानंतर तो आपल्या भूमिकेवर ठाम असतो, आपले विचार तो स्पष्टपणे मांडतो, तो कुठेही कचरत नाही. रारंग ढांगच्या परिसरामध्ये रस्ते बांधणी करण्या अगोदर त्याने संपूर्ण सर्वे केलेला असतो. त्यानंतर त्याने दोन पर्याय सांगितलेले असतात, <clears throat> ते म्हणजे रारंग ढांगच्या परिसराची आखणी बदलणे किंवा त्या रस्त्याला आधार देणे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, मात्र त्याला प्रतिसाद मिळत नाही. परिणामी बॉर्डर रोडवरचे काम करणारे 6 गुराखी आणि सर्जेराव गायकवाड मरण पावतात. आणि सैन्यातील शिस्त महत्त्वाची आहेच, मात्र त्याचबरोबर रस्त्या बांधणारे इंजिनियरच्या हाती आलेले निष्कर्ष ते सुद्धा महत्त्वाचे आहे असं ते छातीठोकपणे सांगतात. आता त्याचाही विचार करणे गरजेचे असते असे स्पष्टपणे मत तो व्यक्त करतो. तसेच रारंग ढांगच्या परिसरात पुढे असे अपघात होऊ नये यासाठी ते 8 खांब मी उभारलेले आहे. मृत्यू पावलेल्या माणसांच्या नावाने उभे केलेले खांब जिवंत माणसाच्या कामी येतील असा आशावाद विश्वनाथ मेहेंदळे यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांच्या कामातील प्रामाणिकपणा त्यांच्या बोलण्यात जाणवतो. त्यामुळे शेवटी कोर्टाचे जज म्हणतात की शास्त्रातले ज्ञान, बांधकामामागील उद्देश, ज्या परिस्थितीत विश्वनाथ मेहेंदळे यांनी साहित्य ते काही बांधकामासाठी वापरलं, खांब उभे करण्यासाठी वापरलं, त्यासाठी वरिष्ठांची परवानगी न घेता बांधकाम केले, हे सर्व विचारात घेता विश्वनाथ मेहेंदळे यांना दोषमुक्त करण्याची शिफारस कोर्ट करीत आहे. तसेच विश्वनाथ मेहेंदळे यांची स्वतंत्र वृत्ती आणि बुद्धी पाहता असा माणूस सैन्यातील शिस्तीमध्ये आणि कार्यपद्धतीत बसण्याची शक्यता नसल्याने त्यांचा 3 वर्षांचा करार रद्द करून त्यांना निवृत्त करण्यात येत असल्याचा निर्णय कोर्टाने दिला. वास्तविक विश्वनाथ मेहेंदळे हा युनिव्हर्सिटीतला पहिला आलेला इंजिनियरचा गोल्ड मेडल मिळवलेला विद्यार्थी आहे, त्यामुळे या क्षेत्रातील त्याला असाधारण ज्ञान आहे. मात्र आर्मीमधील नियमांमध्ये तो बसणारा नाही आहे. तो यांत्रिक पद्धतीने काम करणारा नसून मानवाच्या भावभावना, विचार आणि यातून काम करणारा माणूस आहे. प्रामाणिकपणा त्याच्या रक्तामध्ये भिनलेला आहे. त्याचा प्रामाणिकपणाचे तेज त्याच्या चेहऱ्यावर आणि बोलण्यातून जाणवते. म्हणूनच कोर्टाने दिलेला निर्णय वेगळ्या स्वरूपाचा पाहायला मिळतो. लेखकाने रारंग ढांगच्या शीर्षकाला केंद्रवर्ती ठेवत संपूर्ण कादंबरीचे लेखन केलेले आहे. त्यामुळे कादंबरी वाचनीय झालेली आहे. कादंबरीत अनेक व्यक्तिरेखा असून एकमेकाशी संवाद करताना जगण्याचे तत्त्वज्ञान ते आपल्याला वाचकाला सांगतात. काही माणसे पदांना धरून बसतात, काही माणसे साचेबद्ध जीवन जगतात, तर काही माणसे रोज रोजीरोटीसाठी अपमान सहन करीत आपलं काम करत राहतात, सांगेल ती कामं करतात. मात्र विश्वनाथ मेहेंदळे या सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत. हे कोणत्याच साच्यात बसणारे व्यक्ती नाही आहे. लेखकाने ते आपल्याला स्पष्ट केलेले आहे आणि म्हणूनच तो म्हणजे विश्वनाथ मेहेंदळे हा तरुण या कादंबरीचा नायक ठरतो. त्याच्या माध्यमातून मानवी जीवनाविषयीचे चिंतन व्यक्त केलेले आहे. लेखकाने मानवी मनातील विविध भावना चित्रित केलेल्या आहे. रारंग ढांग ही कादंबरी हिमालयाच्या परिसरातील भौगोलिक आणि नैसर्गिक परिस्थितीबरोबरच मानवी जीवनावरही भाष्य करताना दिसते. त्यामुळे तिला एक वेगळा आयाम आणि सामाजिक संदर्भ तिला मिळालेला आहे. अशा प्रकारचा रारंग ढांगचं कथानकाचा आशय मी तुम्हाला सांगितलेला आहे. आशय तुम्हाला जर तुम्ही व्यवस्थित ऐकलं तर ते व्यवस्थित समजेल. हा व्हिडिओ 1, 2, 3 वेळा व्यवस्थित पहा आणि ऐका, तुमच्या लक्षात येईल. आणि मी तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन करतो की रारंग ढांग ही जी कादंबरी आहे, ते प्रत्यक्ष जे पुस्तक आहे साहित्यकृती, ती सगळ्या विद्यार्थ्यांनी कृपया वाचावी. ती जर तुम्ही वाचली तर नवे संदर्भ, नवं ज्ञान आणि अनेक प्रकारच्या नवीन प्रकारची माहिती तुम्हाला आणखीनच तुम्हाला मिळेल, तुमच्या ज्ञानात भर पडेल आणि हा विषय समजण्यास तुम्हाला आणखी सोपं होईल. ठीक आहे, या ठिकाणी आपण कथानकाचा आशय दोन भागांमध्ये बघितला, मागच्या भागामध्ये पण बघितला आणि ह्या भागामध्ये तो पूर्ण झालेला आहे. याच्या पुढच्या भागामध्ये आपण जो काही नवीन भाग असेल त्याच्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. म्हणजेच रारंग ढांग या कादंबरीतील व्यक्तिरेखा ज्या कोणकोणत्या आहे, व्यक्तिचित्रण कोणते आहे याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. इथं आपण सध्या थांबूया. मी सर्वांना धन्यवाद देतो.